सण आला की नारळवडी हवीच हवी, पण प्रत्येक वेळी ती घट्ट होते, चिकट होते किंवा खूपच कडक होते. तर आज मी तुम्हाला एकदम मऊ, तोंडात विरघळणारी नारळवडी शिकवणार आहे, अगदी बाजारातल्यापेक्षा भारी. नमस्कार, मी धनश्री शिंदे आणि स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या धनश्रीज किचनमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते नारळ जो आहे तो बारीक असा कट करून घेतलेला आहे. नारळाचं साल जे असतं खोबरं काढल्यानंतरचं ते साल मी काढलेलं आहे आणि फक्त पांढरा भाग घेतलेला आहे. आणि नारळामधून खोबरं परफेक्ट असं कसं काढायचं जास्त कष्ट न घेता, त्याचासुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, तो जाऊन नक्की बघा. त्यासोबतच मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे, ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेनच. तर सर्वात आधी आपल्याला नारळ जो आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. मी इथे मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तुम्ही नारळ खाऊन घेतलात तरी सुद्धा चालेल. तर मिक्सरमध्ये थोडेसे नारळाचे तुकडे टाकून आपण मिक्सर बंद चालू करत थोडंसं असं बारीक करून घेणार आहोत. अगदीच जास्त वेळ मिक्सर चालू ठेवू नका, नाहीतर काय होऊ शकतं की नारळाचं दूध लगेचच निघू शकतं. तर तुम्ही इथे बघू शकता मिक्सरमधून सुद्धा किती छान असा आपला नारळ बारीक होऊन निघतोय, जसं काही आपण तो खाऊनच घेतलेला आहे. छान असं टेक्स्चर येत आहे. त्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तूप टाकून घेते. तर मी इथे 3 कप नारळ जो आहे तो घेतलेला आहे. पूर्ण 3 कप भरून असा होतो. ओला नारळ आहे आणि किती छान असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतलेला आहे, तरीसुद्धा असं वाटतंय की आपण नारळ खाऊन घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती साधारण 1 मिनिटासाठी हा नारळ जो आहे तो थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, अगदीच जास्त नाही. म्हणजे काय होईल की तुपामध्ये नारळ थोडासा फ्राय केल्याने तुपाचा खूप छान स्वाद येतो आणि सोबतच नारळाचा जो थोडासा कच्चेपणा आहे तो सुद्धा जातो. नारळ जो आहे तो आपण थोडासा असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकूयात दूध. तर दूध जे आहे ते मी इथे साई सकट घेतलेलं आहे आणि स्पेशल दूध घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट असं दूध घ्यायचं आणि सोबत साईसुद्धा घ्यायची, खूप छान अशी चव येते याच्याने. 1 कप दूध घेतलेलं आहे आणि सोबतच मी इथे 4 ते 5 टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरने छान असं टेक्स्चर येतं आणि चवसुद्धा छान लागते. ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालेल. सोबतच साखर घेतलेली आहे 2 कप. इथे मी 3 कप नारळ घेतलेला आहे, 2 कप साखर आणि 1 कप दूध असं आपण प्रमाण ठेवलेलं आहे आणि त्यासोबतच 3 टेबलस्पून मिल्क पावडर. तर आता हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊयात.
आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे, त्यामुळे हे मिक्सचर तयार व्हायला थोडासा वेळ लागतो, पण आपल्याला साखर जी आहे ती अशी खरखर लागत नाही. साखर आणि दूध हे छान असं मिक्सचर तयार होतं आणि साखर पूर्ण त्यामध्ये विरघळते आणि वडी जी आहे ती आपल्याला तेवढी स्मूथ अशी लागते आणि वडीचं टेक्स्चर सुद्धा खूप छान होतं दुधामुळे. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियममध्येच ठेवायची आहे आणि सतत असं मिक्स करत आपल्याला हे मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे. साखर जी आहे ती पूर्ण विरघळलेली आहे आणि त्या स्टेजला मी यामध्ये टाकते वेलची पूड, म्हणजे वेलची पूड सगळ्या मिश्रणामध्ये छान अशी मिक्स होईल. आणि तुम्ही इथे बघू शकता मिक्सचर थोडंसं पातळ असं झालेलं आहे, कारण की आपली साखर जी आहे ती पूर्णपणे अशी विरघळलेली आहे. आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती, मीडियम फ्लेमवरती ठेवलं तरीही चालेल किंवा मग लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला सतत असं मिक्स करत घट्ट होईस्तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. नारळवडी करताना शक्यतो नॉनस्टिक कढईच वापरा, म्हणजे काय की खाली चिटकण्याचं आपल्याला एवढं टेन्शन नाही राहत किंवा मग सारखं असं मिक्स करत आपल्याला हे मिक्सचर तयार करायचं आहे. आपलं मिक्सचर तयार होतंय तोपर्यंत मी इथे एका ताटाला तूप लावून घेते, म्हणजे मग आपण त्याच्यावरती वडी करायला लगेचच टाकू शकतो. वडी करण्यासाठी थोडंसं खोलगट असं ताट घ्या, म्हणजे कसं आपल्या वड्या खूप छान होतात. आणि मी 3 कप नारळ घेतलेला आहे, त्यामुळे मी इथे मोठंच ताट घेतलेलं आहे. त्या अंदाजानुसार ताट घ्यायचं. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं मिक्सचर जे आहे ते तयार होतंय. मी मीडियम फ्लेमवरती याला ठेवलेलं आहे आणि मधून-मधून छान असं लगेचच मिक्स करते, जेणेकरून खाली लागू नये. थोडासा वेळ लागतो, पण त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. हळूहळू हे मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला लागतं. साखर विरघळल्यावरती अगदीच पातळ होतं, तर घाबरून नका जाऊ. मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर ते छान असं घट्ट व्हायला लागतं. तर आता इथे एकूण मिळून 20 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं मिक्सचर जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता हे असं घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते कढईला चिटकत नाही आणि तुम्ही बघू शकता कडा सोडायला लागतं हे मिश्रण. तर अजून 1 मिनिटं मी छान असं हे शिजवून घेतलेलं आहे आणि इथे आपलं मिश्रण जे आहे ते तयार आहे. अगदीच जास्त आपल्याला ओव्हरकुक नाही करायचं आहे, नाहीतर आपली वडी जी आहे ती कडक होते. चला तर मग आता आपण लगेचच हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया.
तर मी इथे हे मिश्रण ताटामध्ये काढून घेते आणि मिश्रण ताटामध्ये काढल्या काढल्या लगेचच आपल्याला एखाद्या स्पॅच्युलाने वगैरे हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे ताटामध्ये, कारण की हे लगेचच मग घट्ट व्हायला लागतं, तयार व्हायला लागतं. म्हणून गरम असतानाच आपल्याला हे सगळीकडे पसरवून असं घ्यायचं आहे आणि सेट करून ठेवायचं आहे. तर मी इथे या स्पॅच्युलानेच हे सगळीकडे असं पसरवून घेतलेलं आहे आणि तुम्हाला ज्या साईजची किंवा ज्या जाडीची वडी पाहिजे त्यानुसार तुम्ही हे सेट करू शकता. फक्त ही मेथड लगेचच करायची, कारण की गॅसवरून काढल्यानंतर हे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला लागतं, तयार व्हायला लागतं ह्याची वडी म्हणून. आणि त्यानंतर मी वाटीला थोडंसं तूप लावून वाटीने छान असं सेट करून घेते, जेणेकरून हे वरतून छान असं थोडंसं प्लेन होईल. तर आता लगेचच मी उलथनाच्या मदतीने याच्या वड्या पाडून घेते, कारण की हे मिश्रण लगेचच घट्ट होतं. त्यामुळे आधीच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. सेट झाल्यानंतर हे घट्ट होतं, त्यामुळे आपल्या वड्या ज्या आहेत त्या नीट पडत नाहीत. त्यापेक्षा मी इथे आधीचच वड्या ज्या आहेत त्या पाडून घेते. मी इथे छान मस्त मोठ्या चौकोनी आकाराच्या अशा वड्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता. आता आपल्याला साधारण 10 मिनिटांसाठी हे असंच ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. तर अगदी लगेचच अशा या आपल्या वड्या होतात, आपल्याला फार वेळ थांबावा लागत नाही. आपण 10 मिनिटांनंतर बघतोय आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या वड्या ज्या आहेत त्या तयार आहेत आणि वाव, किती छान झालेल्या आहेत. अजिबात कडक अशा नाही झालेल्या आणि वडी पण अशी लगेच निघालेली आहे आणि वडीचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान असं झालेलं आहे. आणि सोबत तुम्ही इथे बघू शकता वड्या ज्या आहेत त्या अगदी सहज आणि छान अशा निघतायत, मस्तच. आणि मी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी वड्यांचा आकार जो आहे तो थोडासा मोठा असाच ठेवला आहे. तर वड्यांचं टेक्स्चर आणि ओव्हरऑल वड्या खूप सुंदर अशा दिसत आहेत. चला तर मग एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर इथे आपल्या नारळ वड्या ज्या आहेत त्या तयार आहेत आणि मऊ आणि अगदी तोंडात विरघळणाऱ्या अशा नारळ वड्या तयार आहेत. अगदी लगेचच तुटतात, अजिबात कडक अशा नाही झालेल्या आहेत. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही मला म्हणजे धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब नसेल केलं, कसली वाट बघताय, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.